मका पिकाला करपासारखी समस्या येण्याचं कारण अतिवृष्टी झाली किंवा मकेचं जे काही क्षेत्र वाढते, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही बुरशीजन्य रोगांनाही सामना करावा लागतो. जी काही Fall Armyworm किंवा ज्याला आपण लष्करी आळी म्हणतो, तर ती मका पिकावर येते, हे सर्वश्रुत आहे. आणि ती येत असताना त्याच्या जोडीला जो पहिला स्प्रे आपण घेतोय, तर त्याच फवारणीमध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा जर वापर करायचा झाला तर तेही आपली तयारी असणं गरजेचं आहे. आळी व्यवस्थापन करत असताना आपण महागडे महागडे कीटकनाशक फवारणीवर भर देत असतो, पण मित्रांनो मी प्रत्येक वेळी आपल्याला सांगत असतो किती भारीतलं किंवा किती महागडं कीटकनाशक आणलं याला महत्त्व कमी, पण योग्य वेळेला आपण त्याची फवारणी केली का, योग्य पद्धतीने फवारणी केली का, या दोन गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला त्याचे परिणाम चांगले मिळतात. मग मित्रांनो, ज्यावेळेस मका पिकामध्ये आपल्याला फवारणी करायची, Fall Armyworm किंवा जी काही लष्करी आळी, तर ती पोंग्यामध्ये मका पिकाला त्रास करत असते आणि पोंग्यामध्ये डॅमेज करत असताना तिचा जो कालावधी आहे तो संध्याकाळची वेळ किंवा रात्रीची वेळ निशाचर आहे. त्यामुळे जर आपल्याला अशा आळीच्या साठीची कीटकनाशकाची फवारणी करायची, आळीनाशकाची फवारणी करायची, तर त्या फवारणीची वेळ ही शक्यतो सायंकाळची असावी. हा पहिला भाग. आणि फवारणीची जी पद्धत आहे तर त्याविषयी जर बोलायचं झालं तर फवारणी कधी पण आपल्याला वरच्या बाजूने करणं गरजेचं आहे. म्हणजे नोझल आपण अशा पद्धतीने पकडायचं आहे की पोंग्यामध्ये आपली फवारणी जाईल. या दोन गोष्टी जर आपण साध्य केल्या तर आपल्याला फवारणीसाठी फार महागडे कीटकनाशक वापरण्याची गरज नाही. आपणही कमेंट करून सांगू शकता की या पद्धतीचा अवलंब केल्यानंतर आपल्याला खरोखर याचा परिणाम जाणवला का, आणि जर जाणवला असेल तर आपण इतरही शेतकऱ्यांना त्यातून आत्मविश्वास देऊ शकता. कमेंट करायला आपण अजिबात विसरू नका.